त्वचेसाठी थुंकीचा वापर, फॅक्ट चेक काय सांगतो? अलीकडे अभिनेत्री तमन्ना भाटिया हिने एका मुलाखतीत म्हटलं की ती आपल्या त्वचेसाठी, विशेषतः पिंपल कमी करण्यासाठी स्वतःच्या थुंकीचा वापर करते. यामुळे थुंकी आणि स्किन केअर याबद्दल एक नवीनच चर्चा सुरू झाली आहे. मग प्रश्न असा आहे की यात काही वैज्ञानिक तथ्य आहे का? त्वचारोग तज्ज्ञांच्या मते थुंकीमध्ये अनेक एन्झाईम्स, अँटीबॉडीज आणि अँटीमायक्रोबियल घटक असतात, जे बॅक्टेरिया आणि इतर सूक्ष्मजंतूंशी लढण्यास मदत करतात. यामुळे काही प्रमाणात जंतुनाशक म्हणून त्याचा उपयोग होतो असं काही ठिकाणी मानलं जातं, पण याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. यामुळे तोंडातील थुंकीचा पिंपलवर उपचार म्हणून वापर करणं कितपत योग्य आहे? डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार लाळेमध्ये अनेक बॅक्टेरिया असतात जे पचनक्रियेत मदत करतात. ते त्वचेवर वापरल्यास त्वचेला त्रास होऊ शकतो. इतकंच नाही तर यामुळे संसर्ग किंवा पिंपल्सची समस्या आणखीन वाढू शकते. तर एक गोष्ट लक्षात घ्या की सेलिब्रिटीज काहीतरी वापरतात म्हणजे ते आपल्यासाठी चांगलंच असेल असं नाही. तुम्हाला जर त्वचेची काही समस्या असेल तर योग्य उपचार आणि मार्गदर्शन घेण्यासाठी तुम्ही त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आपली त्वचा चांगली ठेवण्यासाठी योग्य पोषण, भरपूर पाणी आणि एक चांगलं स्किन केअर रुटीन फॉलो करणं जास्त महत्त्वाचं आहे.